सिंदूर ऑपरेशनमधील जवानांच्या कुटुंबियांचा एकता गणेशोत्सव मंडळाकडून सत्कार. हेरवाड तालुका शिरोळ येथील एकता गणेशोत्सव मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त गावात विशेष उपक्रम राबवण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून सिंदूर ऑपरेशनमध्ये महत्वाची भूमिका बजावलेल्या शूर जवानांच्या कुटुंबियांचा मंडळाच्या वतीने गौरव करण्यात आला. समाजातील विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्यांना सन्मान देण्याची परंपरा जपत मंडळानं देशासाठी प्राणपणाने लढणाऱ्या जवानांचा व त्यांच्या कुटुंबियांचा सत्कार करून सामाजिक बांधिलकी जोपासली. हा सत्कार सोहळा गावातील प्रमुख मान्यवर अण्णासो चौगुले, मुकुंद पुजारी व दत्तात्रय जोंधळे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी गावातील जवानांचे नातेवाईक धुळगोंडा पाटील, राजू सोलापुरे, महेश म्हस्के यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी जवानांच्या शौर्यगाथा आठवून गावकऱ्यांनी अभिमान व्यक्त केला. सत्कार प्रसंगी बोलताना मंडळाचे ज्येष्ठ सदस्य राजकिशोर ढोणे म्हणाले, देशाच्या संरक्षणासाठी आपल्या जवानांच्या प्राणाची बाजी लावली आहे. त्यांच्या धैर्यामुळेच आपण सुरक्षित आयुष्य जगतोय. गावकऱ्यांच्या भावना आणि कृतज्ञतेचा हा छोटासा प्रयत्न आहे. उपस्थित ग्रामस्थांनीही या उपक्रमाचे कौतुक करून मंडळाच्या सामाजिक जाणीवेचा गौरव केला. यावेळी मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.